आदित्य ठाकरे आणि उबाठा शिवसेना महानगरपालिकेत सत्तेत असताना त्यांच्या पक्षाने आणि पक्षाच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे पंचवीस वर्षात त्यांचं सरकार महापालिकेमध्ये सत्ता असतानाही निकृष्ट दर्जाची किंवा कामच न केल्यामुळे कालची परिस्थिती निर्माण झाली हे सत्य आहे. या माझ्या दाव्यावर खुली चर्चा करायला आदित्य ठाकरे यांना मी आवाहन करतो. सांगावा, आदित्य ठाकरे यांनी पंचवीस वर्षामध्ये मुंबईतल्या पावसाने पडणाऱ्या जमिनीवरच्या पाण्याचा निचरा समुद्राकडे करण्यासाठी किती वॉटर पंप आणि पाणी समुद्रात सोडणाऱ्या व्यवस्था उभ्या केल्या सांगाव्यात. किती पंपिंग स्टेशन त्यांनी बांधले ते दाखवावं. पंचवीस वर्षामध्ये वॉटरफॉल करणाऱ्या व्यवस्था, समुद्रात पाणी सोडणाऱ्या ठिकाणच्या व्यवस्थातील बांधकाम समुद्र सपाटीपासून वर किती केले ते दाखवावं. पंचवीस वर्षात ब्रिमस्टो वरचा प्रकल्प का नाही पूर्ण केला ते सांगावं. कोटी रुपये खर्च करून मोठमोठ्या अंतर आम्ही टाक्या बांधू जमिनीखाली, हे आदित्य ठाकरेंनी घोषणा केली होती, ते किती पूर्ण झालं ते दाखवावं. मी आवाहन करतो त्यांना. आणि म्हणून कालच्या मुंबईकरांची जी तारांबळ उडाली त्याला वर्ष दोन वर्षाचं काम जबाबदार नाही, पंचवीस वर्षाचा हलगर्जीपणा, निकृष्ट काम आणि न केलेल्या कामाचा परिणाम आहे.